एवढ्याचसाठी आहे की सन्माननीय शरद पवारांना सोडून नव्वद टक्केपेक्षा अधिक लोक अजितदादांबरोबर गेले. आता उरले सुरलेले पण असं ऐकायला येतंय की तेही अधिवेशनानंतर अजितदादांसोबत जातील, असं वरून वरून उडत उडत कानावर येतात बातम्या. तर त्याच्यामुळे ती निराशा त्यांच्या विधानातून, त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून आपल्याला पाहायला मिळते. मुळामध्ये ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि हे त्यांच्या सोबत होते तेव्हा काय दिवे लावले होते तुम्ही लोकांनी? वाझेसारखे लोक ठेवून दर महिन्याला तुम्ही शंभर कोटीची वसुली करत होता. तुम्ही आम्हाला शिकवता? हा, वीस वीस टक्के तुमचे मंत्री दलाली मागत होते आणि रोहित पवार आम्हाला सांगणार? रोहित पवारांना शेतकऱ्यांचं काही पडलेलं नाही. त्यांचं फ्रस्ट्रेशन, त्यांचा हताशपणा त्यांच्या वक्तव्यातून समोर येतो.
त्यांनी पुणे ते नागपूर पदयात्रा काढली, युवा संघर्ष यात्रा. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेतले आणि रोज बेरोजगारीचे प्रश्न जाणून घेतले, त्यावर सरकार कुठेही चर्चा करते.
सरकार तर चर्चा करायला तयार आहे, सभागृहात असतात कुठे? सध्या त्यांना काय काम दिलंय, कुठलं काम दिलंय पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे त्या खोलात मी जाणार नाही. पण सभागृहामध्ये यावं, वेगवेगळी आयुधं आहेत, त्याचा वापर करून विचारावे प्रश्न, अडवलो कुठे? आणि ऑनलाईन आहे, पूर्ण महाराष्ट्र पाहतो. यांनी प्रश्न विचारला आणि त्याचं सभागृहात उत्तर मिळालं नाही, दाखवा बरं. सभागृहात उपस्थितच राहायचं, फक्त तोंड दाखवायला यायचं, निघून जायचं आणि नंतर असे आरोप करायचे बेफिकीर. ही त्यांची राजकीय आवश्यकता.
ज्या आमदारांनी आरोप केले त्या आमदार सभागृहातच राहत नाही तर प्रश्न कुठून उपस्थित करणार, असेच आपल्या आत्ताच आपल्यासोबत आमदार Ram Kadam साहेब बोलले आहे. विभागीय संपादक star maharashtra news Nilesh Pinjarkar, Vidhan Bhavan, Nagpur. सत्ताधारी सरकारवर आणि की बा शेतकऱ्यांविषयी त्यांना काळजी नाही, बेरोजगारीविषयी काळजी नाही, कुठल्याही चर्चा होत नाही, तर काय?
रोहित पवार यांचा हताशपणा, त्यांची निराशा एवढ्याचसाठी आहे की सन्माननीय शरद पवारांना सोडून नव्वद टक्केपेक्षा अधिक लोक अजितदादांबरोबर गेले. आता उरले सुरलेले पण असं ऐकायला येतंय की तेही अधिवेशनानंतर अजितदादांसोबत जातील, असं वरून वरून उडत उडत कानावर येतात बातम्या. तर त्याच्यामुळे ती निराशा त्यांच्या विधानातून, त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून आपल्याला पाहायला मिळते. मुळामध्ये ज्यावेळेस